महाडचे मतदारसंघाचे आमदार मंत्री भरत गोगावले यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाडमध्ये कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरेंवरती जोरदार टीका केलेली होती आणि त्या टीकेला कर्जत खालापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांनी जोरदार प्रत्युत्तरही दिलंय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावरती टीका केल्याशिवाय आमदार महेंद्र थोरवेंचं दुकान चालत नाही. 2029ला खासदार सुनील तटकरे यांना पाडण्यापेक्षा तुम्ही राजीनामा देऊन आमच्या विरोधामध्ये पुन्हा निवडणूक लढवा, मग कळेल की कोण आमदार होणार आणि कोण माजी होतंय, असा जोरदार टोला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवेंना लगावलाय.
करण्याचं काम या परिसरात
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित राष्ट्रवादी भवनामध्ये पत्रकार परिषदेमध्ये सुधाकर घारे बोलत होते आणि यावेळी त्यांनी कर्जत खालापूर मतदारसंघात प्रशासनावरती होत असलेली दडपशाही आणि वाढत चाललेली गुंडागिरी ह्याला आम्ही कदापि खपवून घेणार नसून ह्याला आमचा जोरदार विरोध आहे आणि जशाला तसं उत्तर देऊ, असा इशारा सुद्धा घारे यांनी दिलाय. कर्जत पोलीस स्टेशनच्या PI यांना फोन करून कशा प्रकारे धमकावत असल्याची माहिती सुद्धा सुधाकर घारे यांनी यावेळी दिली आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाची बीड आणि बिहारपेक्षा सुद्धा वाईट अवस्था इथल्या आमदार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे, असा आरोप सुद्धा घारे यांनी केला आहे.
ऑफिसला यांचा
तर आमदार थोरवे यांच्या आमदारकीच्या विरोधात हायकोर्टामध्ये आम्ही केस दाखल केली आहे आणि तिचा निकाल लवकरच लागणार आहे आणि ह्यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांची आमदारकी जाणार, अशी माहिती सुद्धा राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी दिली.
जागेची मोजणी करून घ्या. तेव्हा सुद्धा कर्जत TLR ऑफिसला यांचा दबावाचा फोन देऊन तो अर्ज निकाली काढण्याचं काम या परिसरात या ऑफिसमधून झालेलं आहे. त्याची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. मधल्या काळामध्ये मी अनेक उलटी गिनती सुरू आहे. तटकरे साहेबांनी अनेकांची उलटी गिनती सुरू असताना ती सुलटी करून दाखवली. त्यांची सुलटी गिनती सुरू असताना अनेकांची ती उलटी गिनती केलेली आहे. आपण सुद्धा त्या गोष्टीची घाबरण्याची गरज नाही. आपण जे म्हणताय भरत शेठ होते म्हणून तटकरे साहेब खासदार झाले, मी आज त्याला सांगू इच्छितो, एक 18 19च्या आणि 20च्या लोकसभेमध्ये तुम्ही त्यांच्या बरोबर होतात, तेव्हा सुद्धा तटकरे साहेब खासदार झाले होते. परंतु तटकरे साहेबांनी जर ठरवलं तर पुढच्या काळामध्ये तुम्ही आमदार होतात की नाही हे सुद्धा आपल्याला आपल्यासमोर मोठा एक प्रसंग तयार होईल. आपण जे जे वाक्य उच्चारले त्याचं उत्तर तुम्हाला जनता देईल, हे सुद्धा या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आपण बघितलं असतं तर तटकरे साहेबांनी त्यावेळी आमचं जर ऐकलं असतं आणि तटकरे साहेबांनी जर आम्हाला खऱ्या अर्थाने घड्याळ चिन्हावर ही निवडणूक लढवण्यासाठी संधी दिली असती तर तुम्ही आमदार काय, तुमची काय परिस्थिती झाली असती हे तुम्हालाच माहीत नाही. 6 वर्षामध्ये कर्जत तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय होतात, अत्याचार होतात, ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज जास्त काय मी बोलणार नाही, कारण अजून बरेच माझ्याकडून 200हून अधिक स्टेशन तयारीच्या आहेत.
त्या स्टेशनदारीच्या यंत्रणा मी जर जग जाहीर केला तर थोरवे साहेबांना त्या मतदारसंघामध्ये तोंड दाखवण्याची सुद्धा जागा राहणार नाही. अशा पद्धतीने अशा स्टेशनच्या एंट्री आहेत. कुठल्या पोलिसांना काय बोललेत, कुठल्या तहसीलदारांना काय बोललेत, कुठल्या बांधकाम खात्याला काय बोललेत, कुठल्या बीडीओना काय बोललेत, ते मी ऑफिशियल माहितीच्या अधिकाराखाली असलेल्या इंटरेस्ट फक्त मी तुम्हाला दाखवतोय आणि त्या माध्यमातून आपल्याला मी आपल्यासमोर शाश्वती आहे आणि आमचं न्यायालयावर विश्वास आहे. त्या न्यायालयामध्ये जे आम्ही पिटिशन दाखल केलंय त्याचा निर्णय आमच्या बाजूने लागेल आणि जे आज आमदार महेंद्र थोरवे मी आमदार झालोय असं मिरवतात, त्यांना काही दिवसामध्ये त्यांच्या आमदारकीपासून वंचित राहायला लागणार आहे असं मी या ठिकाणी सांगतो.